shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. वट सावित्री पौर्णिमेचं व्रत, अखंड सौभाग्य, विवाहसुख, संतती, मनोकामना पूर्ण करणारं, पुण्यफल प्राप्त करून देणारं असं हे व्रत आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्रीनं शिवतत्वरूपी वडाच्या झाडाची पूजा करावी आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाला प्रार्थना करावी. या वर्षीचा वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे, विधिवत पूजा कशी करावी, सूत गुंडाळताना कोणता मंत्र म्हणावा, सतीपूजनाचा मंत्र कोणता, तसंच या दिवशी कोणती सेवा करावी, मंत्र साधना करावी, उपवास का करावा, कसा करावा, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. प्रथम बघूया वटसावित्री पौर्णिमेचा पूजेचा मुहूर्त काय आहे. यावर्षी वटसावित्री पौर्णिमा आली आहे 21 जून 2024 रोजी. पूजेचा मुहूर्त आहे सकाळी 5:30 वाजेनंतर सकाळी 10 वाजून 35 मिनिटांपर्यंत अत्यंत शुभ मुहूर्त आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या दरम्यान वडाच्या झाडाची पूजा अवश्य करावी आणि ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी दुपारी 12 वाजेच्या आत ही पूजा अवश्य करा. या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजनाला महत्त्व आहे. बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात, तिची पूजा करतात. असं काही करू नका. किंवा बरेच जण पाटावरती वडाच्या झाडाचं चित्र काढतात, त्याची पूजा करतात. आपल्याला शक्य झाल्यास आपल्या जवळपास कुठेही वडाचं झाड नक्की असेल त्या ठिकाणी जाऊनच आपण वडाचं पूजन करावं. अगदीच ज्यांना शक्य नसेल त्यांनी मात्र आपल्या घरामध्ये पूजा करावी. या दिवशी सवाष्ण महिला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारून त्याला सूत गुंडाळतात आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना वडाच्या झाडाला करतात. कारण याच दिवशी पतिव्रता सावित्रीनं मोठ्या चातुर्यानं यमराजाकडून आपला पती सत्यवान याचे प्राण परत मिळवले होते आणि त्यानंतर वडाच्या झाडाची सावित्रीनं विधिवत पूजा देखील केली होती. कारण वडाच्या झाडाखालीच सत्यवानाला जीवदान मिळाले होते. वडाचं झाड हे देवतुल्य शिवतत्वरूपी समजलं जातं आणि म्हणूनच ऋषीमुनींनी याच झाडाखाली बसून तपश्चर्या केलेली आहे. आता आपण बघूया वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाचं पूजन कसं करावं. प्रथम बघूया पूजा साहित्य काय लागेल. पूजेसाठी आपल्याला लागतील 3 सुपारी, धूप, दीप, अगरबत्ती, 5 आंबे, फुले, दिवा, सूत, हळद कुंकू, शुद्ध पाणी, पंचामृत आणि सौभाग्य अलंकार. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शक्य झाल्यास ही पूजा आपण आपल्या परिसरात कुठेही वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा करण्याचा प्रयत्न करा. अगदीच जर शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये ही पूजा आपण करावी. पूजेच्या ठिकाणी म्हणजेच वडाच्या झाडाच्या ठिकाणी किंवा आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण पूजा करणार असाल त्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. मनोमन भगवान शिवाचं स्मरण करायचं आणि संकल्प करायचा, अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी, माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी, सुखासाठी मी हे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करत आहे, असं म्हणून हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. पूजेसाठी आपल्याला 3 सुपारी लागणार आहे. एक गणपती बाप्पाची सुपारी, दुसरी सतीची सुपारी आणि तिसरी सत्यवानाची सुपारी. गणपती बाप्पाची सुपारी तामणामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. सुपारी स्वच्छ करून पाटावरती त्या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना करा. आपल्या घरात जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल, सुपारीऐवजी आपण मूर्ती ठेवली तरी चालेल. पंचोपचारे गणपती बाप्पाची पूजा करून घ्या. त्यानंतर सत्यवानाची सुपारी घ्यायची आणि सुपारीला तामणामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं. सत्यवानाची सुपारी देखील त्या ठिकाणी पाटावरती स्थापित करा. पंचोपचारे त्यांची देखील पूजा करावी. तिसरी सुपारी सावित्रीची सुपारी. सुपारी तामणामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं. पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून सावित्रीची सुपारी त्या ठिकाणी स्थापित करायची. सावित्री मातेला हळद कुंकू सौभाग्याचे अलंकार व्हायचे. यानंतर आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत. वडाच्या झाडाच्या मुळाशी पळीनं पाणी वाहून पुरुषसूक्ताचं पठण करायचं, कारण वडाच्या झाडामध्ये शिवतत्व असतं आणि म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाला पुरुषसूक्तानं अभिषेक करणं महत्त्वाचं मानलं जातं. त्यानंतर वडाच्या झाडाची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पंचोपचारे पूजा करा. त्या ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आपल्याकडे जी फळे असतील, आंबे असतील त्या ठिकाणी वाहून द्यावेत. वटसावित्री पौर्णिमेची आरती करावी. आता आपण वडाच्या झाडाला सूत गुंडाळणार आहोत. सुतासाठी जो धागा आणलेला असतो तो तिहेरी करायचा. तिहेरी सूत वडाच्या झाडाला गुंडाळून 3 प्रदक्षिणा मारायच्या आणि पुढील मंत्र म्हणावा. अवैधव्यं च सौभाग्यं देही त्वं मम सुव्रते पुत्रान पौत्रांश्च सौख्यं च ग्रहानाध्यं नमोस्तुते. अवैधव्यं च सौभाग्यं देही त्वं मम सुव्रते पुत्रान पौत्रांश्च सौख्यं च ग्रहानाध्यं नमोस्तुते. यानंतर वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आणि नमस्कार करायचा आणि पुढील मंत्र म्हणावा. सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रियभाषिणी तेन पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सवित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. सावित्रीचं भगवान शिवाचं मनोभावे स्मरण करून वडाच्या झाडाला मनोभावे नमस्कार करून हा मंत्र म्हणावा. 5 सुवासिनींची ओटी भरावी, त्यांना आंबे गहू द्यावेत. संध्याकाळी सावित्री सत्यवानाची कथा ऐकावी. या दिवशी सव्वाष्ण स्त्रीनं उपवास अवश्य करावा. उपवास दुसऱ्या दिवशी दुपारी सोडावा. वडाच्या झाडाला मनोभावे प्रार्थना करावी, मला माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य दे. या दिवशी काही महत्त्वाच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करा. shri swami samarth या मंत्राचं पठण करा. भगवान शिवाचा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मुक्षी यमामृतात या मंत्राचं पठण करावं. तर अशा प्रकारे यावर्षी विधिवत वटसावित्री पौर्णिमेची पूजा करावी, व्रत करावं. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.